नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH, आ.
नमस्कार, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत काही महत्त्वाच्या व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. अशा व्यक्ती ज्यांनी सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात स्वतःचं नाव कमवलेलं आहे आणि स्वतःचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. आज आपण अशाच एका प्रसिद्ध व्यक्तीविषयीची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, गणित हा विषय म्हटला की सगळ्यांच्याच अंगावर काटा येतो. असं होतं की नको ती आकडेमोड. गणित विषय बऱ्याच लोकांना कठीण वाटतो, पण असेही काही लोक असतात की जे गणितात अव्वल असतात आणि आपल्या प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या बळावर ते कठीणातील कठीण गणित किंवा आकड्यांचा हिशोब काही सेकंदात करतात व जगात आपली एक वेगळी ओळख निर्माण करतात. अशाच काही व्यक्तींपैकी आपल्या देशाचे नाव जगात मोठे करणाऱ्या महिलांपैकी एक त्या म्हणजे SHAKUNTALA DEVI. आज आपण एक अलौकिक व्यक्तिमत्व SHAKUNTALA DEVI यांच्याविषयीची माहिती घेऊया. SHAKUNTALA DEVI यांना मानवी संगणक म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण त्या कठीणातील कठीण गणितसुद्धा काही सेकंदात सोडवत असतात. त्यांच्या या असामान्य प्रतिभेला पाहता त्यांच्या नावाची नोंद गिनीज बुक ऑफ the वर्ल्डमध्ये सुद्धा करण्यात आली आहे. SHAKUNTALA DEVI या एक महान गणिततज्ज्ञ तर होत्याच, सोबतच एक लेखिका, वैज्ञानिक आणि सामाजिक कार्यकर्त्या सुद्धा होत्या. चला तर आज आपण शकुंतला देवींविषयीची माहिती ऐकूया. SHAKUNTALA DEVI यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1929 साली बंगलोरमध्ये एका ब्राह्मण परिवारात झाला. SHAKUNTALA DEVI यांचे वडील सर्कसचे काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवत असे.
सर्कसच्या या कामामधून वेळ मिळाल्यानंतर वडील परिवाराला वेळ देत असे. SHAKUNTALA DEVI जेव्हा 3 वर्षांच्या होत्या तेव्हा वडिलांसोबत पत्ते खेळायच्या. याच दरम्यान त्यांच्या वडिलांना आपल्या मुलीच्या बुद्धीची क्षमता कळाली होती, कारण SHAKUNTALA DEVI पत्त्यांवर असलेल्या अंकांना चांगल्या रीतीने लक्षात ठेवत होत्या, सोबतच अंकांची जुळवाजुळवी सुद्धा करत होत्या. या गोष्टींना पाहून त्यांच्या वडिलांनी त्यांच्या सर्कसच्या कार्यक्रमातून आपल्या मुलीच्या प्रतिभेला बाहेर काढायचे ठरवले. ते म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात. तसेच शकुंतला देवींविषयी त्यांच्या वडिलांना त्यांच्यामध्ये असलेले गुण आणि कौशल्य लहानपणीच दिसून आले होते. यानंतर वयाच्या 6व्या वर्षीच शकुंतला देवींनी म्हैसूरच्या विद्यापीठात एका मोठ्या कार्यक्रमात गणितात स्वतःची एक वेगळी प्रतिभा दाखवली. याच अलौकिक प्रतिभेच्या बळावर SHAKUNTALA DEVI यांच्या वडिलांना तेव्हा 1944 साली लंडनला जाण्याची संधी मिळाली. SHAKUNTALA DEVI जशा मोठ्या होत होत्या तशीच त्यांच्यात असणारी प्रतिभा वाढत होती आणि या प्रतिभेच्या जोरावर त्यांना विदेशात जाऊन आपल्या गुणांना दाखविण्याची एक संधी मिळत होती. 1950ला युरोप, 1976ला न्यूयॉर्क, 1988मध्ये युनायटेड स्टेट या ठिकाणी त्यांना त्यांच्या गुणांना दाखवण्याची संधी मिळाली. याच दरम्यान शकुंतला देवींनी जगात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती. SHAKUNTALA DEVI यांनी 50पेक्षा अधिक देशांमध्ये वेगवेगळ्या विद्यापीठात वेगवेगळ्या टेलिव्हिजनवर त्यांच्यात असलेली प्रतिभा दाखवली. शकुंतला देवींना खरी प्रचिती तर तेव्हा मिळाली जेव्हा त्या 16 वर्षांच्या होत्या आणि त्यांनी 13 अंकी संख्यांचा गुणाकार 28 सेकंदात काढला होता. तेव्हाच्या एका संगणकाला त्यांनी 10 सेकंदांनी हरविले होते. त्यांच्या या प्रतिभेला पाहून तेव्हा त्यांचे नाव 1982मध्ये Guinness book of the world रेकॉर्डमध्ये लिहिल्या गेले होते. या प्रसंगानंतर त्यांना बऱ्याच ठिकाणांवरून बोलावणे येत होते, कारण प्रत्येकाला त्यांची गणितातील प्रगल्भ प्रतिभा पाहावी वाटत होती. आणि आणखी एक असाच प्रसंग पाहायला मिळाला तो अमेरिकेच्या एका विद्यापीठात. 1977मध्ये अमेरिकेच्या एका विद्यापीठात SHAKUNTALA DEVI यांचा सामना होता युनिवॅक कॉम्प्युटरशी, जे तेव्हाचे सर्वात वेगवान कॉम्प्युटर म्हणून ओळखले जात असे. येथे SHAKUNTALA DEVI यांना 201 संख्येचे 23वे मूळ काढावे लागणार होते. या प्रश्नाला सोडविण्यासाठी शकुंतला देवींना फक्त 50 सेकंद वेळ लागला. तेच युनिवॅक कॉम्प्युटरने हा प्रश्न 62 सेकंदांमध्ये सोडवला. हे पाहून तेथील लोकांना आश्चर्य झाले की एक मनुष्य कॉम्प्युटरला सुद्धा मागे टाकू शकतो आणि तेव्हापासूनच SHAKUNTALA DEVI यांना मानवी संगणक म्हणून ओळखले जाऊ लागले. 1960मध्ये SHAKUNTALA DEVI यांचा विवाह पश्चिम बंगालचे एक IAS अधिकारी परिशोध बॅनर्जी यांच्याशी झाला होता. काही वर्षानंतर काही कारणास्तव त्या त्यांच्या पतीपासून वेगळ्या झाल्या आणि 1980मध्ये आपल्या मुलीला घेऊन त्या परत बँगलोरला आल्या. त्यांच्या मुलीचे नाव अनुपमा बॅनर्जी आहे. बँगलोरमध्ये त्यांनी अनेक अभिनेत्यांना तसेच राजनेत्यांना त्या भविष्यशास्त्राचा अभ्यास करून सल्ला देत असे. 18 जून 1980मध्ये त्यांना 13 अंकी 2 संख्या देण्यात आल्या. त्या अशा होत्या: 7686369774870 आणि 2465099745779 या दोन संख्या गुणाकारासाठी त्यांना देण्यात आल्या. हे आकडे लंडनच्या इम्पिरियल कॉलेजच्या संगणक विभागाने निवडले होते. SHAKUNTALA DEVI यांनी या दोन आकड्यांचा अचूक गुणाकार करून केवळ 28 सेकंदामध्ये या गुणाकाराचे उत्तर दिले. 13 आकडी दोन संख्याचा गुणाकार त्यांनी फक्त 28 सेकंदात पूर्ण केला. त्यांच्या याच कामगिरीमुळे त्यांना ह्युमन कॉम्प्युटर म्हणून ओळखले जाऊ लागले आणि SHAKUNTALA DEVI यांचं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये विराजमान झाले. SHAKUNTALA DEVI यांच्या अंगी एक अद्भुत प्रतिभा होती. अख्ख्या भारतास त्याची दखल घ्यावी लागली. गुगलने त्यांच्या पहिल्या जयंतीनिमित्त डूडल बनवून त्यांना आदरांजली वाहिली होती. भारतात परतल्यानंतर 1988मध्ये त्यांना अमेरिकेतून बर्कलेच्या कॅलिफोर्निया विद्यापीठामधील मानसशास्त्र विभागाचं विशेष आमंत्रण आलं. या विभागातील प्राध्यापक आर्थर जेन्सन यांनी त्यांच्यावर संशोधन करण्यास सुरुवात केली. 1990 सालच्या इंटेलिजन्स या प्रसिद्ध जर्नलमध्ये प्राध्यापक आर्थर जेन्सन यांनी SHAKUNTALA DEVI यांच्याविषयीचा तपशीलवार प्रबंध प्रकाशित केला. प्राध्यापक जेन्सन यांनी देखील त्यांच्यावर असंख्य प्रयोग केले. कोणत्याही अवघड बहुअंकी संख्येचे घनमूळ काढणे किंवा कोणत्याही बहुअंकी संख्येचा सातवा किंवा आठवा घात काढायला सांगण्याची खोटी की SHAKUNTALA DEVI यांचं उत्तर हजर असायचं. जेन्सन यांनी आपल्या नोंदीत असं नमूद केलंय की मी पूर्ण आकडा लिहिण्यापूर्वीच त्या सांगितलेलं गणित झटक्यात सोडवायच्या. आपल्या गणितीय प्रतिभेविषयी शकुंतला देवींनी अनेक पुस्तकेही लिहिली. यामध्ये फलज्योतिष, पाककला आणि काही कादंबऱ्यांचा देखील समावेश आहे. त्यांनी समलैंगिकतेविषयी लिहिलेले एक अभ्यासपूर्ण पुस्तक अतिशय गाजलं होतं. 2013 सालच्या एप्रिल महिन्यात 21 तारखेला वयाच्या 83व्या वर्षी बँगलोरमध्येच SHAKUNTALA DEVI यांनी अखेरचा श्वास घेतला आणि हा जगप्रसिद्ध ह्युमन कॉम्प्युटर काळाच्या पडद्याआड गेला. तर मित्रांनो, आज आहे 21 एप्रिल म्हणजेच SHAKUNTALA DEVI यांचा स्मृतिदिन. त्यानिमित्ताने आपण त्यांच्याविषयीची माहिती ऐकली.
तुम्हाला VYAKTIVISHESH या सत्रात SHAKUNTALA DEVI यांची दिलेली माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.